गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, वाजता सकाळचे नऊ आणि मी बसले नाश्ता करायला. तुम्ही म्हणला सर आज एवढ्या लवकर कसा नाश्ता? नाही, दूध वगैरे काय वाटून नाही आलं, पण थोडंसं दूध घरी सामान द्यायला आलो होतो. माझं बोललो, समीक्षा बोलली चला नाश्ता करा थोडासा, तर चला नाश्ता करतो, नंतर परत आंघोळ करून नंतर परत थोडासा नाश्ता करतो. <laughs> तर चला या नाश्ता करायला या. समीक्षाने काय बनवले हे ऑमलेट, अखंड ऑमलेट दिसत नाही, काय माहिती अर्ध तिने खाल्लं का काय, आणि पाव. तर चला या मंडळी नाश्ता करू फटाफट फटाफट आणि जाऊ दुधाला. बसलं इथे जरा सिद्धिविनायकच्या साईडला आलो आहे वरती. आता आपला शेवटचा टप्पा राहिला दूध टाकायचा. तर सगळं इकडे बघा, इकडे आपण उंचावर आहोत एकदम. बघा माझ्या पाठी सगळं मागच्या साईडला सगळं दिसतंय बघा, उंचावर आहे. हा तर चला मंडळी आता जाऊया दूध टाकूया फटाफट. मांजरीना बघा, पिल्लांना बघा कसे झोपलेत, गार लागतात मांजरीची पिल्लं, शांत झोपलेत. त्यांच्या आई इकडे आराम करते आणि या दोघे झोपल्यात. तर मंडळी बघा माझा नेहमीचा डायलॉग बघा, समीक्षा मारते. मंडळी झाली आंघोळ, पण आपला नाश्ता वगैरे सकाळी झाला, तुम्ही पाहिला असेल. थोडा उशीर होते, लवकर उठायला पाहिजे. मग मंडळी काय चाललंय बाकी विशेष? हां, त्यातल्या एक आनंदाची बातमी म्हणजे मंडळी तुम्हाला आता बात बातमी तर कळतेच आजकाल कुठली बातमी झाली तर. तर काल आपल्या महाराष्ट्र सरकारने श्री अशोकजी सराफ, आपले चित्रपट का कलाकार, मी काय त्यांना जग ओळखतं अख्खं म्हणा, तर त्यांना काल आपल्या सरकारने महाराष्ट्र भूषण हा सर्वोच्च मानाचा पुरस्कार जाहीर केला आहे. खरंच खूप आनंद होतो, कारण मी तर स्वतः लहान असल्यापासून त्यांचे चित्रपट पाह पाहिलेत. म्हणजे लक्षा आणि अशोक सराफ, अर्थात मी त्यांना लक्षा बोलणं चुकीचं आहे, लक्ष्मीकांत बेर्डे, पण त्यांना तोंडात आपल्या लक्षात येतं, कारण ते चिरतरुण आहेत. <laughs> म्हणजे मी जरी साठ वयाचा झालो तरी त्यांना त्या वयात जाऊन म्हणजे तरुण पोरंसुद्धा बघतील ना त्यांचे चित्रपट तरी त्यांना लक्षाच म्हणतील, कारण त्यांची कॉमेडी, उत्तम टायमिंग, खरंच खूप छान वाटतं. खूप मोठे कलाकार आहेत हे मी सांगण्याची गरज नाही, हे जग ओळखतं. आणि आज का आज ते मोठ्या कलाकारांच्या पंक्तीत जाऊन बसले, त्यांना महाराष्ट्र प भूषण पुरस्कार भेटला आहे, त्याबद्दल खरंच महाराष्ट्र सरकारचे धन्यवाद. चांग एका खूप परिश्रम करतात ही मंडळी, सर्व मंडळी, कलाकार मंडळी. अर्थात आपण त्या क्षेत्रातले नसल्यामुळे आपल्याला जास्त स्वारस्य नाही, पण लहानपणी यांचे चित्रपट मात्र खूप पाहिलेत, छान वाटलं. तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आता आपण करूया नाश्ता. आपलं दूध वगैरे वाटून झालं, त्यांना नाश्ता बिष्टा करून टाकू मस्त की. इथं आपल्याकडे आहे दोडक्याची भाजी, मस्त की डो दोडका आणि चण्याची डाळ घातलेली भाजी आणि चपात्या आहेत आपल्याकडे. तर चला या.
<clears throat> तर मंडळी आता डायरेक्ट भेटते तुम्हाला. आज दिवसभरात परत काही शूट नाही केलं, सॉरी, माफ करा, काही जास्त शूट नाही करता येत कारण बाहेर आज काही गेलोच नाही. कामाचं ॲक्च्युली वर्कलोड भरपूर आहे, त्यामुळे आतासुद्धा साडेबारा झालेत. काय करणार, काम करावंच लागतं आपल्याला प्रत्येकाला. तर त्यामुळे काही जास्त शूट नाहीच केलं.
आईच केलं.
आणि पण आता नक्की उद्यापासून थोडं थोडं काय होईना पण शूट करेन, मनावर घेईन. तर आता तरी हा व्हिडिओ तर थांबवतो, कारण आता साडेबारा गप्पा मारायचे असतात भरपूर. मी मोबाईल काढतो पण बाहेर, पण तेवढंच काहीतरी काय काय ना काहीतरी काम असतंच आपलं. तर असो, चालायचंच. तर चला म्हणजे हा व्हिडिओ इथे थांबवतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. चला या जेवायला. आता दुपारचा टाईम झाला जेवायचा. इकडे बुर्जी आहे, भाकरी आहे आणि सोडे, सोडं असतात ना सोडे, म्हणजे सुके प्रॉन्स ते असतात, ते बाजूच्या ताईंनी आम्हाला दिले होते, तर त्याचं कालवण बनवलं आहे आज समीक्षाने. तर या मंडळी जेवायला. तर मंडळी काय करताय आता? आता झालं आहे आपला दुपारी, <clears throat> आता आपण ऑफिसचं कामच करतोय. साडेनऊ वाजत आलेत आणि आपलं ऑफिसचं काम असल्यामुळे ना मध्ये मध्ये मंडळी काही शूट करता येत नाही. एखादी रील अशी सकाळची शूट करतो आणि नंतर दिवसभर थोडंसं काय असं काय आपण कुठे जात नाही, त्यामुळे काय शूट करायला भेटत नाही. पण बघू आता डेली ठरवलं आहे ब्लॉग आपले मोठे मोठे बनवायचे, <laughs> म्हणजे काही पण दाखवायचं नाही, ज्या योग्य कंटेंट असेल ते दाखवायचं, असं चाललं आहे. बघू आता काय मग काय चाललं आहे म्हणजे तुमच्याकडे थंडी बिंडी आहे की नाही? तुमच्या गावच्या जत्रा वगैरे काय छान चाललं आहे? <clears throat> आणि यावेळेला आपल्याला खेडला काही जास्त थांबता नाही आलं ना मंडळी, कारण आपली बरीचशी कामं पण होती. जत्रेला जायचं होतं ते उरकून मग परत इकडे यायचं होतं, नंतर एक्झाम चालू होणार होत्या मुलांच्या. त्या सगळ्या गोंधळात कसं नाही जास्त काय एन्जॉय करायलाच नाही भेटलं. हां, जत्रा मात्र पूर्णपणे एन्जॉय करायचा प्रयत्न केला यावेळेला मी. तरी तुम्हाला दिवसात छबेना नाही दाखवला, म्हणजे छबेना म्हणजे पालखी जशी फिरते गावागावात, आमच्या वाडीतलीच दाखवली फक्त. असं दुसरीकडं प पलीकडच्या आवारातनं जिथनं सगळं सकाळी स्टार्ट होतं ना, ते तिथं मस्त भजनं वगैरे असं छान चाललेलं असं, पालखी नाचवली एका ठिकाणी. ते शूट पण आलं होतं, पण मी जे स्वतः केलं नाही ते शूट मी कसं दाखवणार ना, त्यामुळे मी ते टाकलं नाही व्हिडिओमध्ये. आणि असं ब बऱ्याच काही काही गोष्टी होत्या दाखवण्यासारख्या, त्या स्किप झाल्या. पण मी माझं चाललं असतं, गेल्या वर्षी काही गोष्टी आल्या, यावर्षी काही नवीन गोष्टी आल्या, काय जुन्या गोष्टी स्किप झाल्या, असं होतं कधी कधी. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ नाही बनवायला भेटला मला, पण ठीक आहे, जेवढं आलं आणलं तुमच्यापर्यंत ते तुम्ही चांगलं गोड मानून घेतलं, बघताय, प्रतिसाद देताय चांगला, मला खूप आवडतं असं. मग काय चाललंय मंडळी अजून विशेष?
काय सध्या सध्या चाललं आहे आरक्षण आरक्षण आरक्षण. त्याबरोबर काय गरजा पण आहेत, भेटलं पण पाहिजे आरक्षण. कारण बरेच आमच्याकडे पण इकडे बी एम सीचे लोकं येतात आणि सर्वे वगैरे करतात. काल पण आमच्या इथे येऊन गेले, सर्वे वगैरे करून गेले. बरोबर, त्यांचं पण काम आहे, कारण त्यांना लवकरात लवकर सरकारला डेटा द्यायचा आहे आणि त्यामुळे डेटावरनं मग पुढे मग सगळा अभ्यास चालेल, असं सगळं आहे. हो, आता कसं काय होतं, चांगलं व्हावं एवढंच आमचं मा म्हणजे माझं तरी आपलं सगळ्यांचंच मत आहे म्हणा, कारण आपण सामान्य लोक आहे. ह्याचा फायदा जर आपल्याला झाला तर चांगलंच आहे, नाही तर आपलं आहे <laughs> जी रोजचं जीवन गाणं रडगाणं असो. आता ओढ आता काय, आता तुम्हाला कोकणातल्या लोकांना मोस्टली ओढ लागली असेल. अजून बराच वेळ आहे. आता सर्वात पहिला माघी गणेशोत्सव येईल, त्याच्यानंतर मग शिमग्याची ओढ, असं बरंच बरंच. त्याच्यानंतर मग आंबे फणस खायला <laughs> कोकणात जाल. तत्पूर्वी दहावी बारावीच्या परीक्षा स्टार्ट होतील. बऱ्याच गोष्टी आहेत आता. आता परीक्षांचा सीझन पण स्टार्ट होईल आपोआप, त्यानंतर मग सुट्ट्यांचा सीझन. <laughs> तर चालायचं सगळ्या गोष्टी. या मंडळी जेवायला, आता जेवायला बसलो रात्रीचा आम्ही.
ये मी बनवते.
दक्ष रुसलाय तिकडे, दक्ष रुसलाय, त्याला दुकानात जायचं आहे.
नको माझं सोना तो. ए ये ये चल, ये माझं पिल्लू, ये. ये चल लवकर. नाही.
आपलं जेवण फक्त अंड्याची पोळी केली समीक्षाने. अरे हा काय पिझ्झाचा तुकडा आला की काय मला?
<laughs> चार तुकडे गेले पिझ्झाचे.
आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो, कारण आता जेवण वगैरे झालं आहे, ऑफिसचं काम वगैरे झालं आहे आणि आता व्हिडिओ थांबवण्याची पण वेळ आली. तर चला मंडळी, उद्या भेटू पुन्हा नवीन काहीतरी घेऊन नवीन दिवशी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. चला.